नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कंपनी प्रतिनिधी राकेश पाटील. आज आलो आपण जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी या गावात मदन भाऊ यांच्या शेतात. तर यांनी एक फेब्रुवारीला बिंदू या वाणाची लागवड केलेली होती. आज जवळजवळ त्यांना एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवस प्लॉटला झालेले आहेत. तर आज आपण बघू शकता त्यांनी पूर्ण पक्व आणि ते स्वतः विक्रीला काढलेला आहे माल. त्यांनी कुठल्याही व्यापाऱ्याला न देता स्वतः विक्री करणार आहेत. आणि बिंदूची खासियत म्हटल्यानंतर याचा विंडो पिरियड जर पकडला तर आपण पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत जर लागवड केला तर एक्सपोर्टला खूप मागणी चांगली असते. तर तुम्ही कमीत कमी अठ्ठावीस ते तीस रुपयाच्या दराने याचा विक्री करू शकतात. तर आज बिंदूची खासियत जर बघायची झाली तर याला कुठल्याही प्रकारचा रोगाला बळी नाही आहे, विल्टिंग नाही आहे आणि सुरुवातीपासून सेटिंग एकसारखी झालेली आहे फळाची आणि वजनालाही सरासरी दीड ते पावणे दोन किलोपर्यंत एक्सपोर्टला जे वजन पाहिजे ते आपल्या व्हरायटीमध्ये आज बिंदूमध्ये आपण बघितलं इथं. आणि त्याचा गर जर बघितला, आतला गर, तर हा पूर्णपैकी लाल झालेला आहे गर, कारण एक्सपोर्टला हीच मागणी आहे की गर हा सुटलेला नको आहे. आणि हा प पक्व असल्यामुळे काय की सहा ते सात दिवसाच्या मंडीला या वाणाला चालू शकतो. त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की आता जो येणारा सीझन आहे किंवा तुम्ही आता लागवड करणार आहेत तर त्या बिंदू या वाणाची लागवड करा, कारण बिंदू सगळ्यात कमी खर्चात चांगलं उत्पन्न देणारं एकमेव वाण म्हणजे बिंदू. तुम्ही अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली आपला अधिक नंबर दिलेला आहे. धन्यवाद.